नमस्कार मंडळी, स्वागत आहे रीडिंगमध्ये. चला तर टॅरोमधनं बघूया तुमचा येणारा आठवडा कसा जाणार आहे ते. तर हा आला आहे कार्ड मंडळी आणि कार्ड सांगत आहे. तर मंडळी, तुम्ही जर कुठल्या बाबतीत अडकले असाल तर तुम्हाला हे सांगण्यात येत आहे की काहीतरी वेगळा मार्ग पण शोधायचा प्रयत्न करा. तुमच्या पुढ्यात अजूनही काही पर्याय आहेत, त्याचाही विचार करा, ते सुद्धा बघा कसे आहेत, काय आहेत. आणि तुम्ही जर तुमच्या कुठल्या गोष्टीची वाट बघत असाल तर तुम्हाला हे सांगण्यात येत आहे, हो, हळूहळू तुमचे स्वप्नात अस्तित्वात उतरायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.